आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज यूट्यूब चॅनल. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे विषय जनतेसमोर मांडत आहेत. आज एक वेगळा विषय, मौजे पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव, सा दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी हा घडलेला विषय आहे. तो विषय जनतेसमोर मांडण्याचा महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहे. स्थानिक गुन्हे शाखा धाराशिव यांचे फरार आरोपी घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा यांच्यामार्फत धाड टाकून मयत नामे समाधान नानासाहेब पाटील, राहणार पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव यांचा दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा पंधरा वाजण्याच्या सुमारास घटनास्थळ पाटसांगवी सार्वजनिक ठिकाणी येथे बसस्थानकाच्या चौकात आरोपी नामे अप्पाराव भीमराव नाईक नवरे, राजकुमार भीमराव नाईक नवरे, दत्तात्रय भीमराव नाईक नवरे, गौरव अप्पाराव नाईक नवरे हे एकाच कुटुंबातील आहेत. हे सर्व राहणार पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. यांनी भारत चंद्रशेखर पाटील याला बसस्थानक पाटसांगवी येथे का मारले असे विचारण्यासाठी गेलेल्या कारणावरून आरोपी गौरव नाईक नवरे याने मयत समाधान पाटील याच्या पोटात डाव्या बाजूस चाकू खुपसून निर्घृण खून केला असल्याची खळबळजनक घटना पाटसांगवी येथे बसस्टँडवर दिवसाढवळ्या घडली आहे. अशा मजकुराची फिर्याद नामे शंकर शरद शिंदे, वय सत्तावीस वर्षे, राहणार पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव यांनी जगदाळे ममा हॉस्पिटल बार्शी येथे उपचार दरम्यान दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या जबाबावरून भा भारतीय दंडविधान स कलम तीनशे दोन, तीनशे सव्वीस, चौतीस अन्वये भूम पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा नोंदवला आहे. सदरची कामगिरी धाराशिव जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांच्या आदेशावरून, माय माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन साहेब यांच्या आदेशावरून, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री वासुदेव मोरे साहेब यांच्या आदेशावरून, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन खटके साहेब, Shri Amol More police head constable पाचशे तीस, अमोल निंबाळकर पोलीस हेड कॉन्स्टेबल तीनशे सत्तावीस, विनोद जानराव पोलीस नायक चौदाशे एकोणऐंशी, नितीन जाधवर पोलीस नायक सोळाशे अकरा, बबन जाधवर पोलीस नायक सोळाशे एकतीस, अशोक ढागरे पोलीस कॉन्स्टेबल अठराशे एकोणीस, रवींदर अर्शवाड चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल बाराशे अठ्ठेचाळीस, अरब चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल सदुसष्ट, विजय घुगे चालक पोलीस कॉन्स्टेबल पाचशे चौसष्ट, प्रशांत केवंडे असे दोन पथके रवाना केली. या पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील फरार आरोपी हे कुर्डुवाडी येथे आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पथकाने लागलीच त्या ठिकाणी जाऊन दहाड टाकली. आरोपी नामे गौरव अप्पाराव नाईक नवरे वय एकवीस वर्षे, अप्पाराव भीमराव नाईक नवरे वय सत्तेचाळीस वर्षे, राहणार पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव यांना ताब्यात घेतले असून तसेच राजकुमार भीमराव नाईक नवरे वय त्रेचाळीस वर्षे, राहणार पाटसांगवी यास बीड येथून ताब्यात घेतले घेऊन नमूद तीन आरोपी यांच्याकडे गुन्ह्याच्या संदर्भात चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यावरून सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे सर्व राहणार पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव याने पुढील कार्यवाही कामी पोलीस स्टेशन भूम येथे हजर केले आहे. सदर या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी व सदर पीडित कुटुंब उघड्यावर आले असल्याने या मयत व्यक्तीच्या कुटुंबाची व्यथा हलाखीची असून त्यांना मदतीची गरज आहे. या गुन्ह्यातील फरार आरोपी जेरबंद केले असल्याने जिल्हा गुन्हे शाखेचे जनतेने जनतेत कौतुक होय होत आहे. या गुन्ह्याच्या संदर्भात या मयत समाधान पाटील यांच्या वडिलांनी अशी कपयत मांडलेली आहे की मला एकच मुलगा असून माझं कुटुंब आता उघड्यावर पडलेले आहे, त्याला तीन चिमुकली बाळा असून याचं संगोपन असं कस आता कसं करावे, हा संकटमय त्याने त्यांच्या कपयतीमधून मांडून जनतेला मदतीची मागणी केलेली आहे. तरी या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून या धाराशिव जिल्ह्यातल्या व महा तमाम महाराष्ट्रातील जनतेला दानशूराला असे व्यथित करण्यात येते की ह्या कुटुंबाला आर्थिक मदतीची गरज आहे. कृपया दानशूराने या पीडित कुटुंबाला मदत करावी असे मी महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं विनंती करीत आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.
चार एकर दहा गुंठ राहणं फक्त कोरड राहणं. आता तीन एकर माझ्या म्हातारपणाला कशी.